बिचारी पहिला ते
इथे बघ, इकडं असं याच्यावर याच्यावर बघ, याच्यावर.
सावधान. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज विषय असा आहे, आज आहे आमच्या तुळशीचं लग्न. विषय विषय काय नाही, आज शेवटच्या दिवशीला शेवटची तारीख आहे लग्नाची. हा प्रिशा बघा इथे. प्रिशा होय, काय आलं तुला दीदी? अरे बबली, आज आहे आमच्या तुळशीचं लग्न. सर्वांनी लग्नाला या. शेवटच्या दिवशी लग्न करतोय. कारण पण तसंच होतं, काल आम्ही गेलतो गावी. आपले कावाड्याचे मामा वारलेले आहेत, आकस्मिक निधन झालेलं त्यांचं, म्हणून तिकडे गेलो होतो काल. तर गडबड झाली. चला आता पहिलंच आपण जाऊन तुळशीचा ऊस वगैरे घेऊन येऊया, ओटीचं सामान वगैरे सगळं बाहेर जाऊन घेऊन येतो पहिला. मावशी ऊस द्या आणि वाटा द्या.
मी बोलली लग्नाला आमंत्रण देतो का नाही काय माहिती.
आता आलोय यार.
आता हे देऊन चालला होता ना.
झाडू मारते दीदी, झाडू मारते. तिथे बाप्पाचं ठेवलंय तुळशीच्या लग्नाला झाडू काय मारते. ऊस वगैरे घेऊन आलोय. इथं मुंडावळ्या वगैरे बनवल्या आहेत, देवीचे तर बनवून ठेवलंय. थोड्या वेळातच लग्न होईल आता. आता इथं आता रांगोळी वगैरे काढते प्रांजल, पटापट काढ. तू काढते रांगोळी? तुलसी का शादी आहे. ठेव दे झाडाला काय हात लावते सारखी.
काय बोलली?
हम्म चला आता इथं रांगोळी वगैरे काढायची तुळशीची.
हो, साईडला कशी हो?
चला साथीने घेतले रांगोळी काढायला.
ए बुशी बुशी
प्रिशा तू पण काढते? अ पिच्चा
ए ओ पाले पाले मारा अंगात जाईल. लाव इथे जरा.
काय चाललंय नुसता?
ऐका काय नुसतं
हा काय जाऊ चाललंय? हा ऊ काय चाललंय? भूक लागली?
कुत्रा घाबरते तर कुत्र्याकडेच जाते.
भूक लागली तुला? भूक लागली?
सर्व साईडला.
खाऊ पाहिजे? कोण नाही घेत तुला? कोण नाही घेत? कोण नाही घेत? टाटा. काय आहे बघू? काय क्लिप आहे तुझे? वॉटरमेलन. आणि तो तो फुलांचा आहे. तुला कशाला पाहिजे? नाही देणार ती. डोक्याला लावायचे तिथे. पण केस आलेत? केस आले तुला? केस आलेत? पडशील टेबलावरून खाली. जा नवीन नवीन कपडे घाला पटापट, लग्न आहे तुलसीचा. नवीन नवीन कपडे घाला. हा दादा नको रे, नको बोल, नको. कशाला मस्ती करतो? जा कपडे घालून ये पटापट. घाबरली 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 घाबरली. पडेल रे. उतर रे खाली, उतर. मार उडी मार. जाय पडली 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 पडली.
गुडिया.
चला, करवली बाई तयार झालेली आहे लग्नाला.
जा बोलाव त्या गुडियाला.
आता अक्षदा विक्षदा सगळ्या करंजा, चकल्या, लाडू, बोर, आवळा, ऊस सगळा रेडी आहे.
ए पिशा पिशा.
रिक्षा लागली रांगोळ्या पुसायला. दिवा दिवा लावते ती.
सुवर्णा ही बघ पिशा काय करते.
पेटव पेटव दिवा पेटव. चला, सगळी तयारी झालेली आहे.
ए
मोठी करवली पण आलेली आहे रेडी होऊन.
ए पिशा.
तिथे हर्षल कृष्ण घेऊन उभा राहणार आहे.
हर्षल.
प्रज्वल
सुहास स्टूल दे ना बसायला.
इथं प्रज्वल आता कृष्ण घेऊन उभा राहणार आहे. त्याला लाज वाटते, पण लाजायचं नाही, तुळशीचं लग्न आहे.
तुला मामा
काय आता द्यायचे काय पाहिजे
नाही हे हे
यो झालाय गंग्या.
खायला? आता द्यायचे खायला बाहेर.
अय गंग्या, दादा गंग्या झालाय.
दीदी हिला घे कोणी पेटवा.
चला, लग्न लागल्यानंतर जाम फटाक्या फोडायच्या आहेत. हा का प्रज्वल, फटाके जाम आणले. प्रिशाबाय लगीन लगीन बाबा लगीन.
इकडे मी पेटवते, फटाफट पेटवीन. ए या सांगा तुलशीच्या लग्न बोलवते. हे घेऊन या. आई बी राणा
लागला झटका.
कुठे मामा? आई बी राणा या लवकर. हम्म
चला लग्नाला या.
याचा ना
लग्नाला आहे आम्ही.
जेवायला त्या माळ्यावरती जेवण ठेवलाय.
मग मटणाचा जेवण पाहिजे.
ती पेटव या त्या पण पेटवायच्या ईद येडा हो.
प्रज्वल तू नको पेटू, हे धरचं हातात.
थांब थांब हे हात बीत दे करशील
चला वरती चढताना तुम्ही.
दे.
प्रिशा दादा दादा आयो मंगळाष्टक लावा.
तोंडानेच बोला मंगलाष्टके.
तोंडावर कोण बोलतंय?
करवले वाट
हे गुडे वाटून घे सगळ्यांना.
अक्षता वाटा वाटा वाटा.
हे दीपक दीपक हातला तू
ए जाई ना दिव्या हाताला सुवर्ण घे तिला.
हे ये हर्षद, हा बा पकड.
तिला एक माणूस पाहिजे पकडायला.
ते पण हे तिकडे उभा राहा तू बाबू.
तिकडे राह तू.
तांदूळ देखा इकडे उभा राहा, इकडे इकडे उभा राहा.
गुडिया कुठे इकडे दे.
दे
हे डाउनलोड करून टाकू. हे टाकू बघे, हे टाका घे.
धर. मी पकड असा पकडून राहतो.
टाको.
झाला वाटून अक्षता? पुरल्या ना सगळ्यांना? चले लावा.
आवाज करा.
ही बिचारी पहिला टाइम
इथे बघ, इकडं असं याच्या याच्यावर बघ, याच्यावर. हा.
सावधान. हम लोग में ऐसा शादी होता है.
नको येलो
ती सँडलच
नवरा बुटवली घालायला.
हे तेजू किती झाली?
तुझी गावाला चक्की
हा.
तेजू आता आहे राहणार.
ती जेवायला येईल.
दला दलान टाकायला चक्की.
जेवायला फक्त क्लासला जेवण संपतो पटकन.
ती देवा जेवायला नाही, तिने आणले काळजी होता ना. नवरा आलाय.
नवरा दमलाय खेळून.
पवनला वाढत आहे.
सावधान
हातात नीट पकड, हातात नीट पकड. हा.
पाच ना पप्पा?
पोरा कोणाला सोमवार सावधान.
हा बोलतोय.
पोरा पप्पाच्या व्हिडिओ ऐकायला बोलले. तुला का झोप आले?
टेन्शन घेऊ, टेन्शन आलं.
तुला झोप आले का? तुला दे काकाला.
काय आहे?
नवरीला बोल.
आगे खड़ी रहे. अरे इधर खड़ी रहे सामने से.
ही फुलं काय एकदा टाकली का यार?
मंगल शुभ मंगल
सावधान.
विश्राम. चार झाले, चौथी.
काय झालं पाच
ही चौथी आता. गेला मला शंभर दोनशे.
तिच्या डोक्यावर टाकले कशाला?
हम्म.
अजून वरती पकड. हा, असंच.
सावधान झाले ना?
नाही, संपली.
एक आहे.
संपले फुलं, अक्षर संपल्या.
चौथी आणि पाचवी असेल.
बॉल में डाली करे.
वाजंत्रे, हो वाजंत्रे वाजवा जा.
हे गाणं वाजायला पाहिजे होता रे.
हम्म.
दाद
नवरा ड्रेस बघ, ड्रेस.
नाही, गाणं वाजायला पाहिजे, पैसे वाजायला होता.
ड्रेस उल्हासनगर आणलाय.
तुझ्या सासू भटाला बोलवत, जेव्हा त्या लग्न लावला भटाला बोलवत. एक वर्ष होते ना तेव्हा बघितलं.
हाय. हा? लग्न आहे.
बाप्पा आहे बाप्पा.
बाप्पा बाप्पा.
नवरा बिवरा कुठं आहे का? नवरा मला चांगलाच आहे.
पोते.
चला.
झाला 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 हारबीर घाला.
तनिषा कुठं आहे मग? कन्यादान करा, कन्यादान, कन्यादान करा. तनिषा कुठं आहे?
चला, तुळशी लग्न झालेलं आहे. एकदम थाटामाटात लग्न झालंय. काय कोण रागवलं नाही, काय नाही.
नवरा गेलाय, नवरा गेलाय, नवरा कपडे बदलायला गेलाय.
नवरा कपडे लागला.
तुझे तू बदलला.
जेवायला वरती माळ्यावरती आता.
जो मेरा घर से बना.
चला, आता तुळशीचं लग्न संपन्न झालेलं आहे. आमचं जेवण बिवण झालेलं आहे. पोरांनी फटाक्या बिटाक्या जाम फोडल्यात. मजा आली का? हा हा ये चांग्या जाम फोडला, झाला मन खुश.
काकीची साडी झाली.
काकी साडी झाली. अरे इवा नंगी पुंगी. चला, बाय बाय, गुड नाईट. भेटू अशाच नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा.
पिशा, बाय बाय करायला ये.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
पिशा, पिशा, बाय बाय करायला ये.
Bye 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 bye.
Bye.
<laughs>